ठाणे गुन्हे शाखा आणि खंडणीविरोधी पथकानं ठाणे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या सुरक्षिततेसाठी केलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत एक मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगाराला अवैध अग्निशस्त्र साठ्यासह अटक केली आहे. या आरोपीचं नाव शंभू सुरेश महतो, वय वर्ष पस्तीस, राहणार टागोर नगर विक्रोळी असं असून त्याला ठाणे पश्चिम येथे शस्त्रास्त्र विक्री करण्यासाठी येण्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्याला जेरबंद केले. पोलिसांनी शंभू महतोच्या ताब्यातून चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसं असा एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयांचा शस्त्रसाठा जप्त केलाय. त्याच्यावर शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई साध्य करण्यात आली. पोलिसांचा प्रयत्न लोकसभा निवडणुकीच्या शांततेत अडथळा आणणाऱ्या घटकांना रोखण्यासाठी महत्त्वाचा ठरलाय.
अ, लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगानं अ, अ, माननीय इलेक्शन कमिशनचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आणि माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल याच्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये करावायची आहे. त्या अनुषंगानं अ, क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक अ, आणि अ, विशेष कृती दलचे अ, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team, P I Vanita Patil a, madam, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, P S I Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की अ, राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो, वयवर्ष पस्तीस, हा अ, आता राहतो विक्रोळीचा पण मूळ मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसे त्या ठिकाणी त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत तीन लाख चाळीस हजार अ, याची किंमत आहे टोटल. आणि अ, याच्यामध्ये अ, आता पुढंही याच्यामध्ये या- हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री अ, करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे.
ठाणे महापालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणी पुरवठा शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी नऊ ते शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तास बंद राहणार आहे.
या काळात ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या योजनेतील पाणीपुरवठा सुरू राहणार आहे. या शटडाऊनच्या काळात शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते शुक्रवारी रात्री नऊ या वेळेत घोडबंदर रोड, साकेत नवीन पाईपलाईन या भागाचा पाणीपुरवठा बंद राहील. तर शुक्रवारी रात्री नऊ ते शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ या वेळेत Ritu Park, jail, Gandhinagar, Samtanagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Mumbra आणि कळवा येथील काही भाग यांचा पाणीपुरवठा बंद राहील. या शटडाऊनमुळे पुढील एक ते दोन दिवस पाणीपुरवठा कमी दाबानं होईल. या काळात नागरिकांनी पाण्याचा पुरेसा साठा करून ठेवावा आणि पाणी जपून वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे पूर्वेकडील कोपरीतील श्री पवन सेवा प्रतिष्ठान ज्ञानदान कर्तव्य म्हणून हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ. विशेष हनुमान जन्मोत्सव दिवशी चाललेल्या तेवीस एप्रिल या विश्व दिनाचं औचित्य साधत साईनाथ नगर येथील हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या अतिथी भाविकांना बुकेऐवजी बुक पुस्तकं प्रदान करण्यात आली. ठाण्याचे खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनीही यावेळी हनुमानाचं दर्शन घेऊन मनोभावे पूजा केली. यावेळी शेकडो नागरिकांनीही डॉक्टर संजीव नाईक यांची भेट घेऊन आता झेपावे संसदेकडे अशा त्यांना शुभेच्छा दिल्या.
तर युवासेनेचे नेते हेमंत पमनानी यांनीही श्री हनुमानाचं दर्शन घेऊन भाविकांना भंडाऱ्याचं वाटप केलं. कोपरीतील श्री पवनसुत हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त गेली चव्वेचाळीस वर्ष विविध उपक्रम राबवण्यात येतात. आज पहाटे हनुमान जन्मोत्सवाची सागरसंगीत पूजा, सकाळी सुंदरकांड पाठ, दुपारी महाप्रसाद भंडारा, सायंकाळी सुश्राव्य भजन कीर्तन आणि महिला वर्गांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गतवर्षीप्रमाणे यंदा देखील हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ राबवण्यात आली. कोपरीच्या या हनुमान मंदिरात येणाऱ्या अतिथी भाविकांना यंदा पुष्पगुच्छ न देता वाचनीय पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. ठाण्यातील या वाचन चळवळीसाठी अनघा प्रकाशनचे अमोल नाले यांनी पुढाकार घेतला.
जय श्रीराम. आज ठाण्यामध्ये कोपरी परिसरामध्ये हनुमान जयंतीच्या निमित्तानं पवनसुत सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी हनुमान जयंती साजरी होते आणि मला आनंद आहे की जसं पाचशे वर्षानंतर पुन्हा प्रभू रामांचं आगमन अयोध्येत झालं, त्याच्या पाठोपाठ सेवक, सेवादार आणि रामाचे भक्त बरेच आहेत, परंतु प्रभू रामचंद्रांना खऱ्या अर्थानं एक वेगळी ओळख देणारे, त्यांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख घडणारे हे हनुमानांचं आज जयंती आहे. मी हनुमंतांच्या चरणी प्रार्थना करतो की सर्व ठाणेवासियांना सुख समृद्धी देवो आणि ठाणेवासियांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, अशी या ठिकाणी प्रार्थना. जय श्रीराम, जय हनुमान.
दिवसेंदिवस वाढत असलेल्या तीव्र उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेनं आखलेल्या कृती आराखड्यानुसार कार्यवाहीस सुरुवात झाली आहे. सामाजिक आणि स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं महापालिका क्षेत्रात विविध ठिकाणी पाणपोई सुरू करण्यात येत आहेत. तसंच महापालिकेची सर्व आरोग्य केंद्र, पालिका रुग्णालय यांनी शीतरूम आणि औषधं यांची सज्जता ठेवण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. तीव्र उष्णतेमुळे होणाऱ्या आजाराच्या प्रतिबंधासाठी ठाणे महानगरपालिकेनं कार्यवाही सुरू केली आहे. नागरीकरणामुळे शहरात वाढत जाणाऱ्या उष्णतेच्या धोक्याला नियंत्रण करण्यासाठी सर्वकष उष्णता उपाययोजना आराखडा महाराष्ट्र शासन, ठाणे महानगरपालिका आणि Council of Energy Environment and Water या संस्थेनं एकत्रितपणे तयार केला आहे. उष्णतेच्या लाटेचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिका सजग असून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील तेहतीस आरोग्य केंद्र, पाच प्रसूतीगृह, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे उष्माघात, त्याची लक्षणं, घ्यायची काळजी याची माहिती देणारी पत्रकं लावण्यात आली आहेत. तसंच उष्णतेमुळे होणाऱ्या आजारांवर उपचार करण्यासाठी औषधं, शीतरूम तयार ठेवली आहे. आरोग्य केंद्रांनी त्यांच्या परिसरातील रहिवासी संकुलांमध्ये जनजागृती पत्रकं लावली आहेत.